नाराज जे आहेत त्यांना सुद्धा मराठा समाजाला प्रतिनिधित्व दिलं जाईल असं, आणखी वाढवलं जाईल असं सांगितलं जात आहे.
हा माझ्या अखत्यारीतला विषय नाही आहे. जे मंत्रिमंडळ करणारे आहेत ते वरिष्ठ नेते आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा आहेत. या तिन्ही नेत्यांच्या समन्वयातनं पक्षश्रेष्ठी याचा निर्णय घेतील. माझ्या अधिकारातला तो विषय नाही.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या संदर्भात शेवटचा प्रश्न आहे. त्यांची चर्चा सुरू झाल्यात आणि गंमत अशी दिसते की जागा कमी आणि त्यांनी जे क्लेम केलेल्या जागा आहेत एकमेकांच्या, त्यांचा आकडा वरती जाताना दिसतो. म्हणजे राष्ट्रवादीनं शंभर जागा मागितल्यात, ठाकरेंनी शंभर जागा मागितल्यात, कदाचित काँग्रेसही त्याच्या पुढं शंभर जागा मागेल. पुण्यातही तसंच आठ जागा आहेत आणि दोन पक्षांकडून सहा सहा जागा म्हणजे बारा जागा आधीच मागण्यात आलेल्या आहेत.
तिन्ही पक्षाचे अशा प्रकारचे चढाओढ आहे. हे निवडणुकीपर्यंत काय होईल हे आपण बघा, कारण प्रत्येकाच्या आता अपेक्षा उंचावलेल्या आहेत. लोकसभेत मिळालेलं यश असंच राहील, त्याच्यामुळे प्रत्येकाला मुख्यमंत्री पदाचे डोहाळे लागलेत आणि त्याच्यामुळे आपल्या पक्षाच्या जागा जास्त याव्या आणि त्यामुळे जास्त लढवल्या तर जास्त येतील अशा भ्रमात ही सारी मंडळी आहे आणि त्याच्यामुळे एकमेकांचे पाय निश्चितपणे ते ओढतील, यात काही शंका घ्यायचं कारण नाही.
सर, एक, एक आणखी एक प्रश्न आहे. राज्य सरकार